राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवारी अलिबाग इथं सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तुषार शासकीय विश्रामगृहात आयोजित या शिबिरात बांधकाम विभागातील अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांनी रक्तदान केलंय. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने यांच्या प्रमुख उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग अलिबागचे कार्यकारी अभियंता जगदीश सुखदेवे, उपविभागीय अभियंता विनायक तेलंग, कनिष्ठ अभियंता नेहा सदावर्ते, उपविभागीय अधिकारी RD Dongre, doctor Sheetal Swami आदी उपस्थित होते. जिल्हा रक्तपेढीच्या अधिकारी, कर्मचारी यांचं हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सहकार्य लाभलं.
माननीय नामदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग, आज यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त रायगड जिल्ह्याकरिता साबा मंडळ रायगड व साबा विभाग अलिबाग यांच्या वतीने आज रक्तदान शिबिर इथे आयोजित केलेले आहे. CS Alibag civil hospital यांच्या सहाय्याने आज रक्तदान शिबिर आपण इथे आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये PWDतील सर्व स्टाफ सहभागी होत आहेत, तसेच काही कंत्राटदारांचे कर्मचारीसुद्धा याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.